दिल्लीश्वरांना माहीत नसेल, पण महाराष्ट्राला हे नक्की माहिती आहे, बटेंगे तो कटेंगे आम्ही मानत नाही, तर बचेंगे तो और भी लढेंगे हे मानणारा हा महाराष्ट्र आहे आणि त्या जिगरीने लढणारा हा महाराष्ट्र आहे. हे आम्हाला हिंदुत्व शिकवायला निघाले. हिंदुत्व आम्हाला माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व. सर्व जाती धर्मांना अठरा बलुते बारा आलुतेदारांना घेऊन स्वराज्याची निर्मिती करणारे छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे आम्ही ते हिंदुत्व तुमचं जाती जातीमध्ये धर्मधर्मामध्ये विष काढणारं हिंदुत्व आम्ही मानत नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व मानतो. आज मला सांगा, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर आपल्या छाती भरून येते, धमन्या आपल्या उसळायला लागतात, रक्त आपलं उसळून येतं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती बाजी पासलकर, वीर बाजी पासलकर यांच्या नंतरचे सरसेनापती होते नूर खान बेग. शिवाजी महाराजांच्या पायदळाचे प्रमुख होते सिद्धी हिलाल. जे दहा अंगरक्षक गेले होते अफजल खानाला भेटायला, त्या दहा दहा दोघांचे दहा दहा अंगरक्षक होते. त्यापैकी औरंगजेब अफजल खानाच्या दहा अंगरक्षकापैकी सहा मराठे होते, त्यामध्ये दोन भोसले होते. पण शिवाजी महाराजांच्या दहा अंगरक्षकापैकी एक सिद्धी हिलाल होते. म्हणजे अंगरक्षकाला किती महत्व असतं, आपण इंदिरा गांधींच्या अंगरक्षकावरनं अनुभव घेतलाय. एवढा विश्वास मुस्लिम समाजावर छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलाय. आणि हा विचार आपल्याला लांब घेऊन चालले तर आम्हाला आता बटेंगे तो कटेंगे शिकवायला लागलेत. यापासून आपल्याला सावध राहायची वेळ आलेली आहे. आज त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण जवळ राजकोट येथील पुतळा अतिशय दुःखदायक रित्या पडला. त्याच्या आरोपींना गुन्हे दाखल करण्यामध्ये यांनी आळमटळम केली, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. या उलट जवळपास दीडशे वर्ष पूर्ण होत आली, जो आपला एस एस बी एन एसच्या आवारामध्ये छत्रपतींचा पुतळा आहे तो अजून जसा आहे तसा दिमाखात उभा आहे. थोडक्यात तुमच्या तुमची नियत साफ पाहिजे. नुसतं छत्रपतींचं नाव घ्यायचं, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं. अहो, फुलेंबद्दल बोलताना तुमच्या भाजपचे कोश्यारी नावाचे राज्यपाल होते, ते पुणे विद्यापीठात सावित्रीमाई क्रांतीज्योती फुलेंचा पुतळ्याचं उद्घाटन करताना जे काही बोलले ते आता मी बोलू शकत नाही माईकवर, इतकं घाणेरड्या प्रकारचं बोलले. तुमचे पालकमंत्री बोलले की बाबासाहेब आंबेडकरांनी भीक मागून शिक्षण घेतलं. म्हणजे ही आपल्या महामानवांच्या बद्दलची यांची भावना ही या प्रकारची आहे आणि ही भावना आपल्याला ठेचायची आहे. रवींद्रभाऊ धंगेकर हा काम करणारा माणूस आहे आणि किती तळमळीने काम करतो हे आपण सगळ्यांनी अनुभवलंय. पण आपली खरी लढाई ह्या विचाराशी आहे आणि ह्या विचारांना आपल्याला कुठंतरी शह द्यायचा आहे. त्यासाठी आपली ही घरातली लढाई समजून, आपला भाऊ समजून आपल्याला रवींद्रभाऊ धंगेकर याला भरघोस मताने निवडून देऊन ह्या शक्तीला चपराक द्यायची आहे आणि आपला काम करणारा घरातला माणूस आपल्याला विधानसभेमध्ये पोहोचवायचा आहे आणि या पुढच्या काळामध्ये आपल्या भागाचा, आपल्या संपूर्ण विकास, परिसराचा विकास करायचा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ही भावना सगळ्यांनी लक्षात ठेवावी आणि रवींद्र भाऊ धंगेकरांना पंजा चिन्हावर बटन दाबून निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.